शाळेतील एका वर्गामध्ये सामान्य ज्ञानाचा क्लास चालू होता. तर गुरुजी विद्यार्थ्यांना विचारत होते की amitabh bacchan आणि जिराफ याच्यामध्ये साम्य काय? तर एक जण म्हणाला की दोघं उंच आहेत. गुरुजी म्हणाले, हे तर दिसणारा फरक आहे, आणखी यापेक्षा वेगळं काय? तर एक जण म्हणाला की दोघंही शाकाहारी आहेत. गुरुजी म्हणाले, एकदम बरोबर. तसंच दुसरा प्रश्न विचारला की sachin tendulker याच्याबद्दल सगळेजण स्तुती करतात, पण त्याच्यातले दोष किंवा त्याच्या चुका कुणी काही सांगू शकतं का? त्यावर एक विद्यार्थी उठला आणि तो म्हणाला, सचिनची उंची थोडी कमी आहे. तेव्हा नाही नाही, हे तर दिसणारी गोष्ट आहे, यापेक्षा वेगळं काही आहे का? तरी विद्यार्थ्यांनी जरा डोकं खाजवलं खाजवलं आणि त्याच्यातला एक अभ्यासात ढ असलेला तो म्हणला, sachin tendulker बारावी नापास आहे म्हणला.